नमस्कार, आजच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. परीक्षेपूर्वीच पेपर मिळाला, एकाची किंमत 32 लाख. नीट UG 2024 अनियमिततेबाबत अनेक आरोपींनी दिली कबुली. आता ज्येष्ठ नागरिकांना घरूनच बँक व्यवहाराची मुभा, शासनाकडून नवीन कार्यपद्धती लागू होणार. खडसेंचे भाजप प्रवेशाचे घोडे अडणार, दिल्लीचा निर्णय, फडणवीसांना मिळणार विधानसभेचे नेतृत्व. मराठा समाजाला आरक्षण नाकारण्याचा शासनाचा डाव, मनोज जरांगे यांचा गंभीर आरोप. लाडक्या बहिणींसाठी राज्यात खटाखट योजना, लोकाभिमुख योजनांचा धडाका. मध्य प्रदेशाच्या धर्तीवर महिलांच्या खात्यात थेट रक्कम जमा होणार. शिवराज्याभिषेक दिन सोहळा आता तिथीनुसार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची किल्ले रायगडावरून घोषणा. कोसळत्या जलधारांनी यंदाच्या सोहळ्याचा उत्साह वाढवला. दोन्ही पेपर फुटलेच, नीटमध्ये खुद्द शिक्षण मंत्र्यांनी दिली कबुली. आरोपी म्हणाले, रात्रीच मिळाले प्रश्नसंच. बिहारमधील आरक्षण 65% वाढवण्याचा निर्णय रद्द, मुख्यमंत्री नितीश कुमार यांना झटका, पाटणा उच्च न्यायालयाचा निर्वाळा. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. उपोषणाचा आठवा दिवस, वडेट्टीवार यांचा मुख्यमंत्र्यांशी फोनवर संवाद. केजरीवाल यांना जामीन, विशेष न्यायालयाचा निर्णय, 48 तासांच्या स्थगितीसह मिळाला नकार. जम्मू काश्मीरमध्ये लवकरच विधानसभा निवडणुका होणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नागरिकांना ग्वाही. साथीच्या आजारांनी मुंबईकर त्रस्त, वातावरण बदलाने स्वाईन फ्लूच्या रुग्णांमध्ये वाढ. नीट फेरपरीक्षेला स्थगिती, सर्वोच्च न्यायालयाचा नकार, हायकोर्टात दाखल झालेल्या याचिकांवरील सुनावण्यांना स्थगिती. माझा गाव हाच माझा देश, तो मी तयार करेन. मुंबईत लोकमत सरपंच अवॉर्ड पुरस्कार सोहळ्यात अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी उपस्थितांची मने जिंकली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.